मध्यवर्ती कारागृहात घरफोडी, खून, हाणामारी, महिला अथवा तरुणींवर अत्याचार, विनयभंग, चोरी, दरोडा अशा विविध गुन्ह्यातील तब्बल चारशे एकतीस कैदी आहेत. त्यात महिला कैद्यांचाही समावेश आहे. वास्तविक पाहता या कारागृहाची क्षमता अवघी एकशे एक्केचाळीस कैद्यांइतकीच आहे. वर्षी साधारणतः गुन्हेगारीत दहा टक्के वाढ होते. किरकोळ कारणातूनही अनेक जण कायदा हातात घेऊ लागले आहेत. नात्यांचा विसर अनेकांना पडला असून क्षुल्लक कारणांसाठी काहींनी स्वतःच्या आई-वडिलांचा, आजीचा देखील खून केल्याची उदाहरणे आहेत. दरम्यान पोलिसांनी वेगवेगळ्या गुन्ह्यात अटक केल्यानंतर न्यायालयातून शिक्षा होईपर्यंत कैदी सोलापूरच्या मध्यवर्ती कारागृहात ठेवले जातात. सध्या सोलापूर कारागृह कैद्यांनी तुडुंब भरल्याने अनेक कैदी न्यायालयाच्या आदेशाने कोल्हापूरच्या मध्यवर्ती कारागृहात देखील पाठवण्यात आले आहेत. खटल्याचा निकाल झाल्यावर शिक्षा लागलेल्या कैद्यांची रवानगी पुण्यातील येरवडा कारागृहात केली जाते. सोलापूर शहर जिल्ह्यातील विविध गुन्ह्यातील चारशे एकतीस कैदी मध्यवर्ती कारागृहात कैद आहेत. दरम्यान आता शासनाकडून निधी मिळाल्यानंतर तुरुंगाचा विस्तार केला जात असून हे काम पूर्ण झाल्यावर त्या ठिकाणी दोनशे चाळीस कैदी आणखी बसू शकणार आहेत. तुरुंगात राहण्यापेक्षा गुन्हा न करता किंवा कायदा हातात न घेता प्रत्येकाने आनंदाने राहावे असे आवाहन पोलिसांकडून करण्यात येत आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.